बारागाव नांदूर हद्दीमधील पवार वस्ती या ठिकाणी पवार कुटुंब आपला शेतीचा व्यवसाय करून राहतं. काल दिनांक अठ्ठावीस मार्च सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान ही महिला घरातील सर्व कामं आटोपून जनावरांसाठी चारा आणण्यासाठी घरापासून अवघ्या काही अंतरावर गेली असता गायब झाल्याचं समजतं. घरातील व्यक्ती बराच वेळ न आल्यामुळे या महिलेचा पती शोधण्यासाठी ज्या ठिकाणी गवत आणण्यासाठी गेली तिथे सर्वत्र शोधलं असता त्यांना घटनेच्या ठिकाणी गवत घेण्यासाठी असलेले खुरपं व एक साडीचा परकर आढळला. त्यांनी जोरजोराने आपल्या पत्नीला आवाज दिला, मात्र त्यांच्या या आवाजाला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. ते घाबरून आपले सह सहकारी व घरातील लोकांना त्यांनी या घटनेबाबत माहिती दिली, कारण या भागामध्ये असंख्य असे बिबटे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांचा अंदाज बिबट्याने महिलेला पळविले असल्याचा आहे. ही बातमी आजूबाजूच्या गावातील लोकांना समजली. दरम्यान या गावातील सर्व लोकांच्या मदतीने सर्व शेतांमध्ये शोधमोहीम चालू केली. सर्वत्र शोधमोहीम रात्री बारा ते एक वाजेपर्यंत चालू ठेवण्यात आली. राहुरीचे फॉरेस्ट ऑफिसर पाचरण साहेबांना फोन केला. त्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून फॉरेस्टचे दोन ऑफिसर त्यांनी घटनेच्या ठिकाणी पाठवून दिले. तसेच काही गावातील जागृत नागरिकांनी राहुरी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधला. सर्व घटनाक्रम सांगितल्यावर सर्व शोधमोहीम परत चालू झाली. घटनास्थळी मोबाईलचा कव्हर व बॅटरी व गळ्यातील मंगळसूत्र आढळलं व गवत कापण्यासाठी लागणारे खुरपं घटनेच्या ठिकाणी आढळलं. सविस्तर सर्व गोष्टींचा पंचनामा करून आजही शोधमोहीम सुरू आहे. नेमका या महिलेला बिबट्याने पळवलंय की कोणी घातपात केला असा परिसरामधून संशय व्यक्त केला जातोय. न्यूज फोर्टीनसाठी दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.